तर आजच्या भागामध्ये आपण पाहतोय, आता मंजू पोलीस स्टेशनला निघालेली असते आणि तेवढ्यातच मंजूच्या शेजारी एक गाडी येऊन थांबते आणि ती गाडी म्हणजे तात्यासाहेबांचीच गाडी असते. तात्यासाहेब खाली उतरतात आणि ते मंजूजवळ जातात आणि मंजूला ते बोलू लागतात, काय गं मंजू, तुझं आणि सत्याचं काहीतरी बिनसलंय का? त्यावर मंजू म्हणते, नाही तात्यासाहेब. तात्यासाहेब म्हणतात, मग सत्याचं बाहेर कुठेतरी दुसरं लफडं वगैरे आहे का? त्यावर आता मंजू पण म्हणते, नाही. तात्यासाहेब म्हणतात, मग तुझं? त्यावर मंजू म्हणते, नाही तात्यासाहेब. त्यावर तात्यासाहेब विचारू लागतात, मग तू सत्याला नकार का देतेस? मंजू आता काहीच बोलत नसते. तेव्हा तात्यासाहेब म्हणतात, अच्छा, मला मला ना वाटलंच होतं या पाठीमागे कोणीतरी दुसरंच आहे, तुला कोणीतरी दबाव दिला आहे आणि त्यामुळेच तू असा सत्याला नकार दिला आहेस. हे सगळं तू तुझ्या मर्जीने करत नाही आहेस. त्यावर आता मंजू म्हणत असते, नाही तात्यासाहेब, असं काहीच नाही आहे. त्यावर आता तात्यासाहेब म्हणू लागतात, अगं मी किती वर्ष झालं राजकारणात आहे आणि पुढचा माणूस त्याच्या मनामध्ये काय चाललंय ना हे मला लगेच समजतं. तू ना कोणाच्या दबावाखाली हा निर्णय घेतला आहेस आणि तू सत्याला नकार देत आहेस, हे सगळं मी लवकरच शोधून काढणार आहे. पण हे नक्की आहे की तू हे तुझ्या मर्जीने करत नाही आहेस, दुसराच कोणीतरी यामागे आहे आणि कोणा एका व्यक्तीमुळे किंवा समूहामुळे तू कोणाच्या तरी दबावाखाली येऊन सत्याला नकार देत आहेस, सत्यापासून वेगळं होण्याचा प्रयत्न करत आहेस, हे मला चांगलंच आता समजलं आहे. पण मंजूबाळा, तू माझी मुलगी आहेस आणि तुझं चांगलंच व्हावं असं मला वाटतंय. हे बघ, सत्यासारखा चांगला मुलगा तुला भेटूनसुद्धा कुठेही मिळणार नाही आणि सत्याच ना तुझ्यासाठी एकदम योग्य मुलगा आहे. आणि मंजूबाळा, तू एक लक्षात ठेव, मी ना सत्याला आणि तुला एकत्र आणल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. तर इकडे मंजू आता तात्यासाहेबांचं बोलणं ऐकते आणि इकडे आता मंजू एकदम तात्यासाहेबांना म्हणते, तात्यासाहेब तुम्ही जे म्हणत आहात ना ते ह्या जन्मातसुद्धा शक्य नाही आहे बघा. मी सत्याला डिवोर्स देणार आहे म्हणजे देणार आहे, असं म्हणून ती आता आपला निर्णय सांगते आणि तिथून निघून जाते. तर तात्यासाहेब एकदम तिच्याकडेच पाहत राहतात.